नमस्कार मित्रांनो, मी अमोल मालाव स्वागत करतो तुमचं AM graphic designing चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटून जाईल. आजचा आपला व्हिडिओ विजयदशमी dasara banner editing होणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट केल्याच्या नंतर आपल्याला थ्री डॉटवर टॅप करायचं आहे. थ्री डॉटवर टॅप केल्याच्या नंतर use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर हे बॅकग्राऊंड तुम्हाला मी दिलेलं आहे, एकदम कडक बॅकग्राऊंड आहे, हे तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर प्लस आयकॉनवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही सोनपानाची पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्या नंतर आपल्याला रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे. रिलेटिव्ह साईजवर गेल्याच्या नंतर ह्याची ड्युरेशन आपल्याला विड्थ शंभर टक्के करून घ्यायचे. केल्याच्या नंतर बरोबरवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर आपल्याला परत प्लस आयकॉनवर टॅप करायचं आहे. प्लस आयकॉनवर टॅप केल्याच्या नंतर ही तुम्हाला दसरा विजय दसरा व विजयदशमीची कॅलिग्राफी पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर आपल्याला रिलेटिव्ह साईजवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर फुल कॅनव्हास करून घ्यायचे. फुल कॅनव्हास केल्याच्या नंतर बरोबर वर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर आपल्याला प्लस आयकॉनवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर ही तुम्हाला मी टेक्स्ट पी एन जी दिलेली आहे, ही तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर आपल्याला रिलेटिव्ह साईजवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर त्याची विड्थ आपल्याला शंभर टक्के करून घ्यायची. शंभर टक्के केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. एकदम कडक आपल्या डिझाईनला लुक येत चाललेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर शुभेच्छुक पी एन जी आपल्याला ओपन करून घ्यायचे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर आपल्याला रिलेटिव्ह साईजवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर त्याची ड्युरेशन आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. आपली डिझाईन एकदम कडक वर एच डी बनत चाललेली आहे. त्यानंतर आपल्याला बरोबर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला आपला लोगो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमचा पण लोगो ॲड करू शकता आणि त्याची ड्युरेशन आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. त्यानंतर बरोबर बनायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. ही आपली डिझाईन ओके झालेली आहे भावांनो. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. त्यासाठी हे इमेजला डाउनलोड करण्यासाठी शेअरवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर डिफॉल्टमध्ये जाऊन अल्ट्रा सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर save to gallery option select करायचं आहे. ही आपली बॅनर एच डी डाउनलोड झालेला आहे. त्यानंतर मी हा प्रोजेक्ट सेव्ह करतो.
I remember the cabin in Tennessee. We got so high we cried. And you looked like heaven in the passenger seat, but life just passed us by. 'Cause we weren't meant.
अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.